नमस्कार, तर आज मी घेऊन आली आहे एकदम पंजाबी स्टाईल छोले भटुरेची रेसिपी. मसालेदार छोले आणि मऊसूत टम्म फुगलेले भटुरे ही जोडी म्हणजे नॉर्थ इंडियन फूडची शानच आहे. ही डिश तुम्ही नाश्ता, लंच किंवा डिनरला देखील बनवू शकता. पाहुणे आले असतील किंवा वीकेंडला काही स्पेशल हवं असेल तर chole bhature हा बेस्ट पर्याय आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. पण त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी chole bhature करण्यासाठी मी इथे वाटीभर छोले रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले होते. आता सकाळी हे पाण्यातून काढून ते एका कुकरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि यामध्येच आपल्याला एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. तसेच यामध्ये दोन तमालपत्राची पानं, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन ते तीन लवंगा घालून कुकरचं झाकण लावूयात आणि याच्या आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर आपण गॅस बंद करूयात आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवूयात. त्यासाठी लागणार आपण वाटण लगेचच करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा रफली चॉप करून घातलेला आहे. तसेच यामध्ये आठ ते दहा लसणाची पाकळ्या, एक ते दीड इंच आलं आणि दोन हिरवी मिरची घालून पाणी न घालता आपल्याला याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता हे पहा, एकदम आपली स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता एक कढई गरम करून त्यामध्ये मी दोन चमचेभर तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत आधी गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये एक चमचाभर आपण जिरं घालून घेऊयात. जिरं मस्त असं फुललं की मग आपण कांद्याची जी पेस्ट केली होती ती यामध्ये घालून घेऊयात. आता ही पेस्ट आपल्याला अगदी खमंग खरपूस अशी परतून घ्यायची आहे. जवळपास सात ते आठ मिनटं हा कांदा छान परतल्यानंतर याचा कलर मस्त गोल्डन ब्राऊन असा होऊन जातो.
कांदा जितका छान मस्त परतला जातो तितकी जास्त छान चव आपल्या या भाजीला येते. त्यामुळे अजिबातही घाई न करता मस्त आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि आता हे पहा, आपला कुकर देखील थंड झालेला आहे आणि त्यामधले हे छोले देखील मस्त मऊसर असे शिजलेले आहेत. आता यातले आपल्याला दहा ते बारा छोले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यामध्येच एक टोमॅटो आपल्याला रफली चॉप करून तोही घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण छोले मिक्सरवर बारीक करून भाजीमध्ये घालतो तेव्हा भाजी आपली मस्त मिळून येते. अजिबातही पाणी एका बाजूला आणि छोले एका बाजूला असं दिसत नाही. तर आता हे पहा, टोमॅटो आणि छोलेची एकदम मस्त बारीक अशी प्युरी आपली तयार झालेली आहे. आणि आता कांदा आपण परत हलवायला घेऊयात. आता कांदा परतून आपल्याला जवळपास एक सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि कांद्याचा कलरसुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन असा बदललेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि थोडीशी हळद घालून घेऊयात. यांनी आपल्या भाजीला एकदम सुंदर लाल भडक असा कलर येईल. आता हे सगळं तेलामध्ये आपण परत एकदा चांगलं परतून घेऊयात आणि काही सेकंद हे मसाले छान परतले गेले की मग यामध्ये आपण जी टोमॅटो आणि छोलेची पेस्ट केली होती ती यामध्ये घालून घेऊयात. आता ही टोमॅटोची प्युरी देखील एक चार ते पाच मिनटं आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आणि टोमॅटो घातला की मग या स्टेजला आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच एक चमचाभर आपल्याला गरम मसाला देखील घालायचा आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे वाटण छान चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपल्या या वाटणाला मस्त कडेने असं तेल सुटलेलं दिसेल त्यावेळेस यामध्ये आपल्याला एक चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. तसेच एक चमचा काळा मसाला देखील आपण घालूयात. आणि आता हे मसाले करपू नयेत म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण ते या वाटणामध्ये घालून घेऊयात. आता हे जे सगळे कोरडे मसाले आहेत ते या वाटणामध्ये आपल्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि आता हे पहा, आपल्या या वाटणाला मस्त असा कलर आलेला आहे आणि छान त्याला कडेला तेल देखील सुटलेलं आहे. आता एकदा आपण चमच्याने हे हलवून घेऊयात आणि यामध्ये जे शिजलेले छोले होते ते घालून घेऊयात. आता हे सगळं आपण चमच्याने छान हलवून घेऊयात आणि आपल्याला ज्या प्रमाणात रस्सा हवा आहे त्या प्रमाणात आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी ही भाजी थोडीशी लपथपीतच ठेवणार आहे, त्यामुळे मी इथे फक्त एक ग्लासभरच पाणी घातलेलं आहे. आणि आता या पाण्याला छान उकळी आली की मग वरून बारीक केलेली कोथिंबीर आपण घालून घेऊयात आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं याला कडकडीत अशी उकळी येऊन देऊयात.
आणि आता दोन ते तीन मिनिटांनंतर सगळ्यात शेवटी यावर हाताने क्रश केलेली आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि आता आपली ही मस्त चमचमीत आणि तर्रीदार अशी छोले ची भाजी तयार झालेली आहे. आणि आता छोले आहेत म्हटल्यावर bhature तर झालेच पाहिजेत. तर चला लगेचच आपण भटुरेंची देखील तयारी करूयात. तर bhature करण्यासाठी सगळ्यात आधी एका मोठ्या बाउलमध्ये मी दोन चमचे रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला शक्यतो बारीकच घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरवर तो बारीक करून घ्या. आणि आता यामध्ये चार ते पाच चमचे आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. आता लगेचच यामध्ये मैदा न घालता आधी आपल्याला रवा या दह्यामध्ये चांगला असा फेटून घ्यायचा आहे. आता जवळपास दीड ते दोन मिनटं हा रवा आपला दह्यामध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण दीड वाटी चांगला चाळलेला मैदा घेऊन तोही या दह्यामध्ये आपण आधी चांगला मिक्स करून घेऊयात. यामध्ये लगेचच पाणी घालायची घाई करायची नाहीये, तर आधी आपल्याला दह्यामध्ये रवा आणि हा मैदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. हातांनी चोळून सगळ्या मैद्याला दही व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये एक पाव चमचा आपण खाण्याचा सोडा आणि पाव चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत. तसेच एक चमचा आपल्याला इथे साखर देखील घालायची आहे. आणि चवीनुसार मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण तीन ते चार चमचे साधं तेल घालून घेणार आहोत. हे तेल आपल्याला गरम करण्याची अजिबातही आवश्यकता नाही, तर साधं जे तेल असतं ते आपल्याला दोन ते तीन चमचे यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण छान एकजीव करून घेऊयात. आणि आता लागेल असं थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून याची मऊसर अशी आपण कणिक मळून घेऊयात. तर आता हे पहा, आपली कणिक मळून छान तयार झालेली आहे. यावर आता आपण झाकण ठेवूयात आणि जवळपास दोन ते अडीच तास ही आपण अशीच रेस्ट करून घेऊयात. तर आता हे पहा, दोन ते अडीच तासानंतर आपला रवा एकदम छान असा मऊसर भिजलेला आहे. भटुऱ्यांमध्ये मैदा आणि रवा दोन्हीही असल्यामुळे याची मळण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही जी कणिक आहे ती पोलपाटावर एक दीड ते दोन मिनटं चांगली आपटून घ्यायची आहे. यामुळे आपला रवा एकदम मऊसर असा भिजला जातो आणि आपले bhature अगदी हलके फुलके होतात. तर आता जवळपास एक मिनिटभर आपण ही कणिक छान आपटून घेतलेली आहे. आता परत एकदा आपण तेलाचा हात घेऊन ही कणिक छान अशी मळून घेऊयात. तर आता आपलं भटुऱ्यांचं सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. आता लगेचच या पिठाचा छोटासा गोळा घेऊन आपण पीठ न लावता खाली त्याला तेल लावायचं आहे आणि हा भटुरा मस्त पातळसर असा लाटून घ्यायचा आहे. आपण हे पीठ छान आपटून मळून घेतल्यामुळे भटुरा हातात उचलल्यानंतर अजिबातही आकसत नाहीये, तर त्याची जी साईज आहे ती आहे तशी राहतीये. आता हा पातळसर जो लाटलेला भटुरा आहे तो गरमागरम तेलामध्ये आपण तळून घेऊयात.
तर भटुरा तळण्याची सुद्धा एक खास अशी पद्धत आहे. आपल्याला भटुऱ्यावरती सतत तेल घालत राहायचं आहे, म्हणजे खालून आणि वरून छान तेल मिळाल्यामुळे भटुरा एकदम छान टम्म असा फुगलेला असतो. तर हे पहा, हळूहळू आपल्या या भटुऱ्याला कसा फुगा येत चाललेला आहे. तर आता हे पहा, अगदी काही सेकंदांमध्ये आपला हा भटुरा मस्त टम्म असा फुगलेला आहे आणि त्याला छान मस्त गोल्डन असा कलर देखील यायला लागलेला आहे. आता आपण हा भटुरा काढून घेऊयात आणि लगेचच दुसरा भटुरा लाटूयात. भटुऱ्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी करू शकता. मी इथे मीडियम साईजचेच भटुरे केलेले आहेत, म्हणजे ते वाढायलाही व्यवस्थित जमतात. आणि आता भटुरा आपण तेलामध्ये सोडूयात. तर तेलामध्ये सोडल्यानंतर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, एकतर वरून तुम्हाला सतत तेल घालत राहायचं आहे, नाहीतर मग सरळ झाऱ्याने तुम्हाला दाबून दाबून हा भटुरा तळून घ्यायचा आहे. भटुरा तेलात टाकल्यानंतर एक बाजूनी दाबल्यावर त्याला दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित तेल लागतं आणि भटुरा आपला छान टम्म असा फुगतो. तर आता हे पहा, काय सुंदर असा कलर आपल्या या भटुऱ्यांना आलेला आहे. आता हे मस्त टम्म फुगलेले जे भटुरे आहेत ते अगदी दिवसभरसुद्धा मऊ लुसलुशीत असे राहतात. हे भटुरे दिसतानाच अगदी हॉटेलसारखे दिसत आहेत, हो की नाही? आता हे मस्त पंजाबी स्टाईल मसालेदार छोले आणि हे टम्म फुगलेले भटुरे आपण छान असे सर्व करूयात. आणि सोबतीला आपल्याला कांदा तर हवाच. आ हा हा, काय ही प्लेट दिसत आहे, बघूनच एखाद्याला भूक लागेल. फक्त दिसायलाच नाही तर टेस्टला देखील अगदी अप्रतिम असे हे chole bhature आपले झालेले आहेत. पण याची जर तुम्हाला टेस्ट बघायची असेल तर रेसिपी तुम्हाला करून पाहावी लागेल आणि रेसिपी केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा आणि आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ देखील पाहत राहा.